तर मित्रांनो, या रीलमध्ये आपण पूर्ण मार्केट क्रॅश करणार आहोत, कारण एकदम कमी किमतीमध्ये मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये गाड्या दाखवणार आहेत आणि त्यासुद्धा जबरदस्त गाडी असणार आहे. पहिली गाडी बघू शकता, शर्लटची क्रूज गाडी असणार आहे. 2011ची डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे, डिझेल मॅन्युअल आणि आपण देतोय फक्त 1,45,000त. जबरदस्त SUV गाडी आहे आपल्याकडे, एस क्रॉस 2015ची गाडी आहे, डिझेल इंजिनमध्ये. या गाडीमध्ये तुम्हाला कम्फर्ट पण भेटेल आणि मायलेज सुद्धा भेटेल आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त 4.5 लाखात. मित्रांनो, डॅटसन गो ही गाडी असणार आहे व्हाईट कलरमध्ये, पेट्रोल मॅन्युअल, 2016ची गाडी आहे. आपण देतोय फक्त 1.5 लाखामध्ये. 2018ची मित्रांनो इकोस्पोर्ट आहे, डिझेल मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी असणार आहे. या गाडीमध्ये पण भरपूर मायलेज तुम्हाला भेटेल. नवीन शेपमध्ये इकोस्पोर्ट आहे, आपण देतोय फक्त 5,99,000त. मित्रांनो, बघू शकता, होंडा सिविक आहे नवीन शेपमध्ये, 2019ची गाडी आणि अशी गाडी मित्रांनो मार्केटमध्ये कुठेच भेटत नाही, आपण इथे अवेलेबल केलेली आहे. पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये गाडी असणार आहे आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त 9,99,000त. टाटा सफारी आणलेली आहे, सगळ्यांची आवडती गाडी, डार्क एडिशनमध्ये असणार आहे, 2022, डिझेल ऑटोमॅटिक पॅनोरमिक सनरूफमध्ये गाडी असणार आहे आणि गाडी आपण ऑफर करतोय जबरदस्त किमतीमध्ये फक्त आणि फक्त 15,99,000त. 2023ची निसान मॅग्नाइट आहे, SUV, जबरदस्त SUV ही सुद्धा, पेट्रोल मॅन्युअल ट्रान्समिशन, XL variant आहे, टॉप मॉडेलमध्ये गाडी फक्त आणि फक्त 6.5 लाखात. हुंडाई एक्स्टर एक जबरदस्त गाडी मी तुमच्यासाठी आणलेली, लेटेस्ट 2023ची गाडी आहे, SX top मॉडेलमध्ये, पेट्रोल मॅन्युअल सनरूफमध्ये तुम्हाला गाडी भेटेल आणि भरपूर असे फीचर्स गाडीमध्ये उपलब्ध आहेत आणि आपण गाडी ऑफर करतोय फक्त आणि फक्त 8,25,000त. तर एवढंच नाही तर स्टॉक बघू शकता, आपल्याकडे भरपूर असा SUV गाड्यांचा, थार गाड्यांचा स्टॉक इथे उपलब्ध आहे, लक्झरी गाड्या इथे उपलब्ध आहे. तर मग कोणती पण गाडी तुम्हाला आवडते लगेच कॉन्टॅक्ट करा. Dream अँड ड्राईव्हमध्ये आपला फुल यूट्यूब व्हिडिओ आता चॅनलवर लाईव्ह आहे, तर तिकडे जाऊन पण हा व्हिडिओ नक्की बघा. सर्व गाड्यांचे डिटेल्स आपण त्या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. तर लवकर भेट आहे Dream & Driveमध्ये. Contact Number मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे.